नमस्कार. शिवसेनेतील राजकीय संघर्ष हा फूट नसून पक्षांतर्गत वाद आहे आणि बहुसंख्य आमदारांनी लोकशाही मार्गाने नेता बदलला हे कायदेशीरदृष्ट्या सिद्ध करण्यासाठी आणि पक्षांतर बंदी कायद्यानुसार अपात्रतेपासून सुटका करण्यासाठी एकनाथ शिंदे यांना भाजपकडून मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. देवेंद्र फडणवीस यांचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी फारसे सख्ख नसल्यानं आणि दुसऱ्यांदा ब्राह्मण मुख्यमंत्री होऊ नये या राजकीय मुद्द्याबरोबरच कायदेतज्ञांच्या सल्ल्यामुळेही फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदाचा पत्ता अचानकपणे कापला गेला असं बोललं जात आहे. शिवसेनेतील फुटी प्रकरणी सरन्यायाधीश एन व्ही रमणा, न्यायमूर्ती कृष्ण मुरारी आणि न्यायमूर्ती हिमा कोहली या त्रिसदस्यीय पीठापुढे बुधवारी सुमारे दीड तास युक्तिवाद झाला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या गटातर्फे शिंदे यांच्याबरोबर असलेल्या एकोणचाळीस आमदारांनी पक्ष आदेश मोडला आणि त्यांचे वर्तन हे पक्ष सोडल्यासारखंच आहे. राज्यघटनेतील दहाव्या परिशिष्टातील तरतुदींनुसार त्यांना अपात्र ठरवावे असा युक्तिवाद ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवी यांनी युक्तिवाद केला. ज्येष्ठ विधितज्ञ हरीश साळवे यांनी शिंदे गटातर्फे युक्तिवाद करताना त्यांनी म्हटलंय की हा संघर्ष पक्षांतर बंदी कायद्यात मोडतच नसून या आमदारांनी पक्ष सोडलेला नाही, हा केवळ पक्षांतर्गत वाद असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. राजकीय पक्षातील आमदार मुख्यमंत्री वेळ देत नाही आणि मुख्यमंत्र्यांच्या कामकाजाबाबत समाधानी नाहीत तर त्यांना पक्षांतर्गत लोकशाहीनुसार बहुमताने आपला नेता बदलण्याचा हक्क आहे. या आमदारांनीही तेच केले असून हा पक्षांतर्गत वाद असल्यानं आम्ही शिवसेनेतच असल्याचं त्यांचं म्हणणं असल्यानं या प्रकरणी पक्षांतर बंदी कायदा लागू होऊ शकणार नाही. काँग्रेसमध्ये एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये झालेल्या फुटीचे उदाहरणही साळवे यांनी दिलं. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिल्यानं नवीन सरकार सत्तेवर आले आणि ठाकरे बहुमत चाचणीस सामोरे गेले नाही याचाच अर्थ त्यांच्या मागे पक्षांतर्गत बहुमत नव्हते, त्यामुळे शिंदे बरोबर असलेल्या आमदारांनी बहुमताने पक्षांतर्गत निर्णय घेतला असा युक्तिवाद ज्येष्ठ वकील महेश जेठमलानी यांनी शिंदे गटातर्फे केला. त्यामुळे सत्तापालट हा केवळ शिवसेनेतील पक्षांतर्गत वाद आहे हे सिद्ध करण्यासाठी शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आल्याची शक्यता आहे. जर भाजपने फडणवीस किंवा अन्य भाजप नेत्याला मुख्यमंत्रीपद दिले असते तर शिंदे गटानं पक्षातून फुटून भाजप सरकारला पाठिंबा दिला आहे असं चित्र निर्माण झालं असतं. त्यातून पक्षांतर बंदी कायद्यानुसारही ते अडचणीत येऊ शकले असते. पण आता मुख्यमंत्री शिवसेनेचेच असल्यानं जनतेवर निवडणुका लादल्या जाऊ नयेत यासाठी भाजपनं शिंदे सरकारला पाठिंबा दिल्याचा दाखविण्याचा हा प्रयत्न आहे. मंत्रिमंडळ विस्तारास न्यायालयाने स्थगिती दिली नसताना आणि भाजप शिंदे गटातील मंत्रिपद आणि खाते वाटप झाल्याचा दावा उभयपक्षी केला जात आहे. मात्र भाजप पक्षश्रेष्ठी विस्तारास हिरवा कंदील दाखवत नाही. यामागे कायदेशीर अडथळे दूर होण्याची ते वाट पाहत असावेत आणि ते दूर झाल्यावर त्याचे काही काळात राजकीय पडसादही उमटतील हे कारण असल्याचं सूत्रांनी म्हटलं. एकंदरीत हेच कारण आहे की भाजपानं देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री का केलं नाही. कायदेशीर बाबी एकीकडे होते आणि दुसरीकडे म्हणजे पुन्हा ब्राह्मणच मुख्यमंत्री नको ही सुद्धा तडजोडीची एक बाजू होती. याबाबत तुम्हाला काय वाटतं व्यक्त व्हा.
जर तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ आपला आवाज या फेसबुक पेजवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि जर तुम्ही हा आपला आजचा व्हिडिओ आपला आवाज या युट्यूब चॅनलवर पाहत असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.